खासदार संसद रत्न डॉक्टर amolkolhe यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित केला. या निमित्तानं उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित असलेले सर्व गावातील तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, विशेषतः ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. अधिकचा वेळ झालेला आहे याची मला कल्पना आहे. खरं तर खासदार साहेबांना मी प्रथमतः यासाठी धन्यवाद देतो की मतदानाचा निकाल लागल्यानंतर पहिला आभार सभा यांनी junnar तालुक्यात स्वतःहून घेतली आणि सगळ्या मतदारांचे, कार्यकर्त्यांचे, नेते मंडळींचे त्या ठिकाणी आभार मानले आणि त्यानंतरचा हा सत्कार समारंभ या ठिकाणी होतोय. खरं तर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न संसदेत मांडायचा काम खासदार साहेबांनी त्या ठिकाणी केलं, ते आपण सातत्याने त्या ठिकाणी बघत आहोत. आणि खासदार झाल्यानंतर सुद्धा प्रश्न मांडायचं काम, शेतकऱ्यांचे अडचणी सोडवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आपण बघत आला का खासदार झाल्यानंतर अनेक जनता दरबार अनेक तालुक्यामध्ये घेत असताना अनेकांचे प्रश्न आहेत त्या ठिकाणी मार्गी लावायचं काम त्यांनी केलं. उद्याच्या काळामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी खासदार साहेबांना दिली, याचा अभिमान खरं तर आपल्या जुन्नरवासियांना नक्कीच आहे. शिरूर लोकसभेची मतदार संघाची जबाबदारी, परंतु विशेष खासदारांना मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की या junnar तालुक्याची जा पालकत्व आपण घेत असताना माऊलींनी ज्या ज्या पद्धतीने ज्या तालुक्यातल्या अडचणी मांडल्या, विशेषतः बिबट असेल, लाईट असेल, पाणी प्रश्न असेल, अनेक विषय अनेक गावातले अनेक विभागातले प्रलंबित आहेत, ते सातत्याने त्या ठिकाणी मांडण्याचा आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करत असतो. ते मार्गी लावायचा प्रयत्न आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला पाहिजे. उद्याची महाविकास आघाडी ही आपली ज्या पद्धतीने खासदार साहेबांच्या खासदारकीच्या वेळेला वज्रमुठ धरून आपण सातत्याने त्या ठिकाणी या निवडून द्यायच्या प्रचार सभेमध्ये, प्रचारामध्ये आपण त्या ठिकाणी दाखवून दिली, त्याच पद्धतीने उद्याच्या विधानसभेच्या मत मतदानामध्ये आपल्याला त्या ठिकाणी ती दाखवून द्यायची आहे. कुठल्याही प्रकारची फूट आपल्याला या ठिकाणी पाडायची नाही. आणि खासदार साहेब आपल्याला नक्कीच या निमित्ताने या ठिकाणी विनंती राहील की junnar तालुक्याचा विधानसभेचा उमेदवार लवकरात लवकर आपण या ठिकाणी महाविकास आघाडीची ज्या वेळेला बैठक होईल त्या बैठकीमध्ये ती जागा आणि उमेदवार लवकर आपण जाहीर करावा. कारण आता काय झालंय तर महाविकास आघाडीतील मंडळी सगळेजण म्हणतात आम्ही काही कुठे जाणार नाही, आम्ही कुठंच जाणार नाही, सगळे एकमेकाचं काम करणार आहे. परंतु झालं काय माहितीये का, का आमच्यामध्ये पण कोणतरी काड्या टाकायचं काम करतंय सारखं, आणि त्याच्यामुळे कुठंतरी एकमेकाच्या तात्विक मतभेद किंवा द्वेष या निमित्ताने या ठिकाणी तयार झाला नाही पाहिजे. अंकुश बरोबर आहे का? आणि म्हणून तो त्या ठिकाणी ही सगळी महाविकास आघाडी आपल्याला एकत्र ठेवायची. आपण एकच आहोत, उद्या कुणाला जरी तिकीट दिलं तर सर्व मंडळी त्या ठिकाणी काम करणार आहे, परंतु बाकीचे कोण ना कोणतरी काहीतरी एकमेकाला भडकून द्यायचं या ठिकाणी काम करते आणि आपल्यामध्ये द्वेष करायचं काम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी सावध पवित्रा घ्या आणि प्रत्येकाने महाविकास आघाडीतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी उद्याची मतदार यादी असेल किंवा प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या पद्धतीने आपल्याला संघटनात्मक कार्य काम करता येईल त्या पद्धतीने कामाला सुरुवात करावी अशी विनंती करतो. वेळेच्या वेळी अधिकचा वेळ घेणार नाही, नंतरच्या काळामध्ये आणखी बोलायचं आहे तर त्यावेळेला मी नक्कीच बोलत आणि खासदार साहेबांना मी शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या वतीने. थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद चेअरमन महोदय. यानंतर निमंत्रित.